नमस्कार मित्रांनो मी उदय लाव पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांधून वडत्याल शेती मित्रांवर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओ मध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थांबनेल बघितलं टायटल वाचलं हो मित्रांनो सनुमान कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार स्वामींचा बाजार भाव सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार स्वामींचा बाजार भाव पण एक ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्यामुळे आता एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये दे प्रचंड बदलणार बाजार भाव या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पर्यंत पाहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा जास्तीत जास्त बांधवान बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कास्तागार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये दे प्रचंड बदलणार स्वामींचा बाजार व्हाव पण एक ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये दे असं काय घडणार की ज्यामुळे आता एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार बाजार बाजारभाव आणि या बदलामध्ये सोयाबीनची पातळी ही आपल्याला एक तारखेनंतर वाटताना दिसणार की घटताना दिसणार म्हणजे तेजी येणार की मंदी आणि सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला या ठिकाणी एक ऑक्टोबर नंतर कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसणार या प्रत्येक प्रश्नाचा आता घेऊया सविस्तर उत्तर तर बघा मित्रांनो सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारात जो बाजारभाव दिसतोय सध्या सोयाबीनचा तो मागच्या चार पाच दिवसात सुधारलाय मागच्या चार पाच दिवसात वधारलय कारण मोदी सरकारने चार पाच दिवसापूर्वी एक ऐतिहासिक महानिर्णय घेतला ज्या महानिर्णयानुसार कच्च पाम तेल कच्च सोयाबीन तेल कच्च सूर्यफूल तेल यावरती आता आयात शुल्क वीस टक्क्यांनी वाढवलं मग लक्षात घ्या मित्रांनो हे आयात शुल्क वाढवलं म्हणून काय झालं की देशामध्ये बाजारभावाला आधार मिळायला स्टार्ट झाला आणि जो भाव आपल्याला आठ दिवसापूर्वी चार हजार ते चार हजार चारशेच्या चार दरम्यान दिसत होता त्याच्या सुधारणा झाली आणि बाजारभाव पातळी मित्रांनो सुधारून कुठपर्यंत आली तर ता सध्या चार हजार तीनशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान लक्षात घ्या मित्रांनो भविष्याचा जर वेध आणि विचार घेतला तर मित्रांनो हा बाजारभाव आपल्याला एक ऑक्टोबर नंतर वाढताना दिसणार मग किती हे समजावून सांगतो म्हणजे आपल्या मनातील जो प्रश्न की एक तारखेनंतर प्रचंड बदलणार बाजारभाव पण वाढणार की घटना तर शंभर टक्के वाढणार आता दुसरा प्रश्न की किती वाढणार लक्षात घ्या मित्रांनो यावर्षी निना आता सक्रिय झाला आहे म्हणून एक ऑक्टोबरनंतर जो परतीचा पाऊस आहे तो मोठ्या प्रमाणात कोसळणार आणि याच्यामुळे महाराष्ट्र मध्य प्रदेश आणि राजस्थान या नव्वद टक्के आपल्या देशातील सोयाबीनचं उत्पादन घेणाऱ्या राज्यामध्ये जे मित्रांनो इथं नुकसान होऊ शकते यामुळं काय की मित्रांनो सोयाबीनचे क्वालिटी इश्यू येऊ हो शकतो कारण सोयाबीन जर काळसर पडलं तर त्याला त्या ठिकाणी सोया सोयापेणसुद्धा जी आहे ती कमी निघते आणि सोया तेलाचा तेला तेला क्वालिटी इश्यू येतो दुसरीकडे मित्रांनो लक्षात घ्या की यामुळे बाजारभाव सुधारणा शंभर टक्के होणार आणि दुसरी, दुसरी महत्त्वाची गोष्ट की यामुळे मागणी पुरवठ्यात गॅप निर्माण होणार हा गॅप बाजारभावाला कुठेतरी आधार देणार त्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या की पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय की आता या ठिकाणी सरकारनं काय केलं की के आया शुल्क वाढवलं त्यामुळे भाव सुधारला पण हे सुधारणा आपल्याला ऑक्टोबर महिन्यातसुद्धा कायम दिसणार आहे या सुधारणेमुळे मित्रांनो काय होणार की बाजारभावाला एक गती मिळणार सोबतच मित्रांनो पंधरा ऑक्टोबर पासून आपल्या राज्यामध्ये या ठिकाणी सरकार चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल सोयाबीनची खरेदी सुरू करणार आणि ही सोयाबीनची जी खरेदी मित्रांनो ही खरेदी सुरू झाली की तुम्हाला सांगतो मागणी पुरवठात पुन्हा गॅप निर्माण होणार आणि यामुळे आपल्याला ऑक्टोबर महिन्यामध्ये बाजारभाव वाढीसाठी चांगले चान्सेस दिसणार आणि एक ऑक्टोबरमुळे यानंतर बाजारभाव वाढायला लागणार त्यासोबत अमेरिकेमध्ये सुद्धा कसे मित्रांनो तुम्हाला सांगतो की पंधरा तारखेपासून विक्री सुरू झाली आहे आता अमेरिकेमध्ये सोयाबीनचा बाजारभाव एक तारखेनंतर सुधारून साडे दहा डॉलर प्रतिबुषपर्यंत पोहोचणार आणि अशा परिस्थितीमध्ये बाजारभावाची ही अनुकूलता आपल्याला काय आधार देणार आणि देशामध्ये एक तारखेनंतर प्रचंड बाजारभाव बदलणार या बदलामध्ये जो बाजारभाव आहे तो सुरुवातीला पाच हजार पार महिना अखेरीपर्यंत साडेपाच हजारपर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की सोयाबीनचं भविष्य आजवर अडचणीचं होतं परंतु कमीत कमी आपण दिवाळीपर्यंत इथं जे बाजारभाव आहे ते उज्ज्वल पाहू शकतात आता मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राइब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एक नवीन व्हिडिओ असं मी आपला मित्र उदयला आपल्या सर्वांच्या आवडते युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार